एकत्र यायचं की नाही हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. ठाकरेंच्या मनोमिलनावर Sharad Pawar यांनी ही पहिली प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरेंशी त्याबाबत बोलणं झालेलं नाही असंही पवार म्हणाले. तर ठाकरे बंधूंच्या युतीबाबत अधिक बोलणं Sharad Pawar यांनी टाळलेलं आहे. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चांवर शरद पवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे आणि एकत्र यायचं की नाही हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न असल्याचं Sharad Pawar यांनी म्हटलंय. सोबतच आपलं त्याबाबत ठाकरेंबरोबर कुठल्याही प्रकारे बोलणं झालेलं नाही असं सांगत पवारांनी अधिकचं बोलणं टाळलंय.
मुंबईच्या निवडणुका येऊ पाहतायत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय, टाळीचा कार्यक्रम झालेला आहे.
त्यांचा कौटुंबिक प्रश्न, त्याची माहिती मला नाही, मी काय त्यांच्याशी बोललो नाही आणि त्याच्या कसं मी भाष्य करू.
Zee 24 Taas.